आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. जनावरांची वाहतूक करणाऱ्या वाहनांची तपासणी करण्याचा अधिकार कोणत्याही खाजगी व्यक्तीला नाही, याची खबरदारी घ्यावी, असे निर्देश जिल्हा पोलिसांना देण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बुधवारी दिल्यात. परंतु राज्यातील सर्व जिल्हा पोलीस प्रमुखांना लेखी आदेश दिल्याशिवाय जनावरांच्या खरेदी विक्रीवरील बहिष्कार मागे घेणार नाहीत, अशी भूमिका भारतीय जमियतुल कुरेश संघटनेचे उपाध्यक्ष अफजल कुरेशी यांनी घेतली आहे. त्यामुळे गोरक्षकांच्या दहशतीचा पेच अद्यापही कायम आहे. कुरेशी समाजाच्या शिष्टमंडळानं बुधवारी अजित पवारांची भेट घेत विविध मागण्यांचं निवेदन दिलं. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी कुरेशी समाजाच्या समस्यांवर मार्ग काढण्याची ग्वाही दिली. त्यामुळं कुरेशी समाजानं बहिष्कार मागे घेतल्याच्या बातम्या सुद्धा प्रसारित झाल्या. यावर कुरेश संघटनेचे उपाध्यक्ष अफजल कुरेशी यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत, मात्र अद्यापही अधिकृत लेखी आदेश राज्यातील सर्व जिल्हा पोलीस प्रमुखांना देण्यात आले नाहीत. त्यामुळं अधिकृत लेखी आदेश दिले जात नाहीत तोवर बहिष्कार कायम राहील, असंही कुरेशी म्हणालेत. कथित गोरक्षक जनावरांची वाहतूक करणारी वाहनं अडवून दमदाटी करतायत, त्यासोबत दहशतही माजवतायत. गोरक्षकांच्या या धुडगुसामुळं राज्यातील व्यापाऱ्यांवरती एक प्रकारे दहशत निर्माण झालेली आहे. तसंच आर्थिक लूटही केली जाते. या पार्श्वभूमीवरती भारतीय जमियतुल कुरेश संघटनेनं मागच्या महिन्याभरापासून जनावरांच्या कतलीसह खरेदी विक्रीवर बहिष्कार घातला असून त्याचा हजारो कोटींचा फटका शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांना बसतोय. गोवंश हत्याबंदीचा परिणाम म्हैसवर्गीय जनावरांच्या वाहतुकीवर सुद्धा होत असल्याचं कुरेश संघटनेनं उपमुख्यमंत्री अजित पवारांना बैठकीमध्ये सांगितलं. तसंच गोवंश हत्याबंदी कायद्याच्या आडून भाकड म्हैस त्यासोबतच रेड्यांची वाहतूक सुद्धा अडवून कथित गोरक्षक वाहनांची तपासणी करतायत. त्यातून संशय घेऊन मारहाण करणं, खोटे गुन्हे दाखल करणं आणि पैशाची मागणी करणं असे प्रकार केले जात आहेत. त्यामुळं बेकायदेशीर गोरक्षकांवर बंदी घालून कायदेशीररित्या परवानगी असलेल्या जनावरांच्या वाहतुकीला संरक्षण द्यावं, दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घ्यावेत, अशा मागण्यांचे निवेदन कुरेशी समाजाकडून उपमुख्यमंत्री अजित पवारांना देण्यात आलंय. तर कायदेशीर परवानगी असलेल्या जनावरांची वाहतूक करणाऱ्या शेतकऱ्यांविरोधात गोरक्षकांनी केलेल्या हिंसक कृत्यांमुळे अनेकांना आपला प्राणसुद्धा गमवावा लागला असून भाकड जनावरांसाठी खरेदीदार नसल्यामुळं शेतकरीही अडचणीत सापडल्याचं कुरेशी संघटनेनं निवेदन म्हटलंय. यावर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी कुरेशी समाजाला अडचणीतून मार्ग काढण्याची ग्वाही दिली आहे. कुरेशी समुदाय पारंपरिकपणे मांस व्यापाराशी संबंधित असून महाराष्ट्राच्या कृषी क्षेत्राशी संबंधित अर्थव्यवस्थेचा भाग आहे. या समुदायाच्या व्यापाऱ्यावर आणि जनावरांची वाहतूक करणाऱ्यांवर, शेतकऱ्यांवर कोणताही अन्याय होऊ दिला जाणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री कार्यालयाच्या अधिकृत निवेदनात उपमुख्यमंत्र्यांकडून देण्यात आली आहे. परंतु लेखी आदेशाशिवाय बहिष्कार मागे न घेण्याच्या भूमिकेवरती कुरेश संघटनेनं ठाम भूमिका घेतली आहे. त्यामुळं राज्यातील जनावरांच्या खरेदी विक्रीचा पेच अद्यापही सुटलेला नाहीये. राज्यात दोन हजार पंधरा पासून गोवंश हत्याबंदी कायदा लागू करण्यात आलेला आहे. त्यामुळं भाकड गोवंशाचा प्रश्न गंभीर झालेला आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांना त्याचा मोठा फटका बसतोय. गोवंश हत्याबंदी कायद्यामुळं भाकड जनावरांचा आर्थिक भुर्दंड शेतकऱ्यांवर पडत असून त्यामुळे संकरित गायींचे नर वासरं रस्त्यावर सोडून दिले जात आहेत. परिणामी भाकड जनावरांचं काय करायचं असा सवाल शेतकरी उपस्थित करतायत. राज्य सरकारची यावरती नेमकी भूमिका काय असावी? शेतकऱ्यांना भाकड जनावरांचा जो काही जाच सहन करावा लागतोय, आर्थिक भुर्दंड ज्यामुळे सहन करावा लागतोय, त्याबद्दलही तुमचं मत नेमकं काय आहे, तुमचे अनुभव नेमके काय आहेत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.